मिरजेत मोहरम सणाची सांगता समस्त मिरजकर नागरिक आणि पोलीस प्रशासनाच्या सहकार्याने डाॅल्बीमुक्त मोहरम साजरा. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेला मिरजेचा मोहरम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. खाजा शमना मीरासाहेब दर्गा आणि बारा इमाम दर्ग्याच्या पंजाची ऐतिहासिक भेट करून हा सण साजरा केला जातो. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या मोहरम सणाला सात तारखेला सुरुवात झाली. परंपरेप्रमाणे रविवारी सायंकाळी मोहरम सणानिमित्त मला बारा इमाम दर्ग्यामध्ये पंजाची पहिली भेट झाली, त्यानंतर दुसरी भेट झाली. परंपरेप्रमाणे मीरासाहेब दर्गा व बारा इमाम दर्गा इथं पंजाच्या भेटी होतात. अशा तीन भेटी असतात. तर काल दर्गा मैदान इथं कत्तल रात्र म्हणजेच अलावा झाला आणि आज पहाटे चौथी भेट घेऊन मीरासाहेब दर्गा इथं होऊन मीरासाहेब दर्ग्याची सांगता करण्यात आली. तसेच सरबतच्या गाड्या सजवून नागरिकांना सरबतचे वाटप केले जाते. हा मोहरमचा सोहळा पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी होते. पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर कर्नाटक येथून मोहरम पाहण्यासाठी नागरिक मिरजेला येतात. सरबत गाड्या सजवल्या जातात, तर काही आकर्षक डेकोरेशन देखील केला जातो. यावेळी चार मिनार यांची भव्य प्रतिकृती तयार करण्यात आली होती. ही प्रतिकृती सर्वांचं लक्ष वेधून घेत होती. तर दरवर्षी मिरजेत डॉल्बीचा दणदणाट करून मोहरम सण साजरा केला जातो. पण यावेळी शांतता कमिटीच्या बैठकीत डॉल्बीमुक्त मोहरम साजरा करण्यात यावा अशी मागणी समस्त मिरजकर नागरिक व दर्गा जमात खादिम यांनी केली होती. मिरजेतील सुज्ञ नागरिकांमुळे आणि खास करून पोलीस प्रशासनाच्या सहकार्याने प्रथमच डॉल्बीमुक्त मोहरम सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय.